नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, महाराष्ट्र संवाद न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
सोलापूर लोकसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे. त्यामुळे नेत्यांच्या आरोपांनाही वेगळा रंग चढत आहे. सोलापुरातील आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचार सभेत काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांनी बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर आणि भाजपचे उमेदवार जय सिद्धेश्वर शिवाचार्य यांच्यावर टीका केली. भाजपचे उमेदवार जय सिद्धेश्वर शिवाचार्य यांच्यावर सडकून टीका केली आहे. ज्या महाराजांना FRP हमीभाव काय माहीत नाही, कसलाच अनुभव नसलेल्यांना प्रश्न कसे कळणार? आपल्यासमोर कोण आणलंय तर महाराज. यांना काय माहिती, अनुभवच नाही यांना. कुठे 40 वर्षाचा दांडगा अनुभव आणि कुठे शून्य अनुभव, फक्त मठातला अनुभव, असं म्हणत शिवाचार्य यांच्यावर प्रणिती शिंदेंनी टीका केली. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांवरही त्यांनी आक्रमक होऊन टीका केली. दुसरे तिसरे कोण ते अकोल्यावरून आलेत. अकोल्यावरून आलेल्या माणसाचं आपल्या इथे काय काम? तो येऊन आपल्याला शिकवेल असं तर कसं, असे म्हणत त्यांनी टीका केली. भाजपची बी टीम असलेल्या वंचित बहुजन आघाडीला फक्त सांगितलं गेलंय, सोलापूरला जा आणि लावा पेटवा बस, आणि आपण त्यांच्या मागे जाणार, असा गंभीर आरोपही प्रणिती शिंदेंनी केला.